नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत कर- करत आहे. आज रोजी हदगाव तालुकामधील तरोडा या गावी आहे, मनाठा पोस्ट आहे याचं. आपण पाहू शकता की या ठिकाणी हा जो कालवा आहे, ह्या जो कालवा काढून देण्यात आला होता असा ह्या पद्धतीनं सरळ, पण हा कालवा फुटल्यामुळे आपण पाहू शकता की परिपूर्ण ह्या परिसरातील जी शेती आहे, ही शेतीतलं जे सोयाबीन असेल, कापूस असेल किंवा हळद असेल, जे हे जी काही पिकं आहेत, जवळपास ह्या साईडची परिपूर्ण पिकं ती पूर्ण वाहून गेलेली आहेत. आणि ह्या जागी जी ज माती होती, पिकं जे होते परिपूर्ण वाहून गेले. तर आपण पाहू शकता की या ठिकाणी फक्त आणि फक्त दगड गोटेच राहिलेले आहेत. एवढाले मोठे गोटे आहेत की ह्या ठिकाणी भविष्यामध्ये शेती करणं किती अवघड होईल, ह्या शेतकऱ्यांना किती संकटांना सामोरं जावं लागेल. आपण पाहू शकता ह्या ठिकाणी मातीचा एक कणही राहिला नाही. हे परिपूर्ण बांध जो होता, ह्या प हा जो बांध होता हा पूर्णतः अशा पद्धतीचा होता, ज्या पद्धतीनं पलीकडच्या साईडला आहे त्याच पद्धतीनं ह्या हा बांध अलीकडं सुद्धा होता. तो परिपूर्ण फुटल्यामुळे ह्या शेतीमधील संपूर्णतः नुकसान झालेलं आहे. हे पाहू शकता, जिकडं पाहिलं तिकडं पाणीच पाणी आहे. शेतामधील पिकं गेली वाहून. जवळपास साठ ते सत्तर एक हेक्टर या ठिकाणी जमिनीचं परिपूर्ण अ, पिकांचं नुकसान झालेलं आहे. आपण पाहू शकता हाच पट्टा नदी सोडून आर पार किलोमीटर, जवळपास एक ते दीड किलोमीटर हा पट्टा गेलेला आहे. आणि या साईडला पाहू शकता की पिकं सोयाबीन पूर्णतः पाण्यानं आडवं पडलेले आहेत. ही पस परिस्थिती तरोडा येथील नसून प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे बऱ्याच ठिकाणी अशी निर्माण झालेली आहे. ज्या ठिकाणी नवीन काम झालेले आहे ते व्यवस्थित काम झालेलं नाही आहे. खोलीकरण रुंदीकरण व्यवस्थित न झाल्यामुळं ही परिस्थिती शेतकऱ्यांवरती आलेली आहे. आपण पाहू शकता परिपूर्ण ह्या ठिकाणी गिट्टी ह्या वाळूचे दगडच दगड आहेत. भविष्यामध्ये ह्या शेतकऱ्यांनी शेती करायची कशी, हा प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झालेला आहे. आपण जाणून घेऊया काही शेतकऱ्यांकडून अ, त्यांच्यावर ह्या जी काळानं घाला घातलेला आहे त्याचा आपण व्यथा ऐकून घेऊया. आपल्यासोबत आहेत या परिसरातील सर्व शेतकरी बांधव.
लक्ष्मण सटवाराव नाईक, मूळगाव तरोडा, पोस्ट चोरंबा खुर्द, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. या ठिकाणीचे आम्ही शेतकरी जमलेलो आहोत. तशी आमच्या न नदीचे म्हणजे बांध फुटल्यामुळं आमच्या पन्नास साठ हेक्टरची नुकसान झालेली आहे. तरी या नदीचं रुंदीकरण बरोबर झालं नसल्यामुळे, खोलीकरण झालं नसल्यामुळे, पहिल्या नदीवर नदी नाही घेतल्यामुळं आमचं नुकसान झालेलं आहे. तरी आमचं भरपूर नुकसान झाली. हे दगड सगळे धोंडे येऊन बसलेत शेतामध्ये. आता शेती कशी करावी आपण ही? आम्हाला याचा शासनाकडे पाठपुरावा करण्यासाठी पाठवायचा आहे. तरी पण शासनाकडे आमचा एवढीच इच्छा आहे की बा शासनाने पाठपुरावा करून, पंचनामे करून, या सर्व शेतकऱ्याच्या जमिनी बघून, ज्याच्या विहिरीची नुकसान झाली, कुणाचे बोर गेलेत, आमचे विहिरी बुजल्यात, सगळे बांध फुटून सगळे हे झाले, तर कुणाच्या हे होय पत्र वाहून जाय, छड्या वाहून जाय, सगळी नुकसान झाली. तरी शासनाने याचा पाठपुरावा करून त्वरित कामाच्यासाठी हे सुविधा पुरवावी.
माझं नाव भगवान देवदास नाईक, राहणार तरोडा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. माझ्या शेतामध्ये आता पूर चालू आहे सध्या. बघून शकता इकडे तुम्ही, कमीत कमी पन्नास हेक्टर शेती पाण्याखाली गेली. आणि शेती अशी गेली की कायमस्वरूपी गेली. हे एवढी न पाणी आहे की कधीच आटणार नाही आता. हे काळं पाणी पिऊन जाणार आहे. आणि इथं दगड आहे तेवढं खाली बघा, हे तीन फूट आहे सर, त्याच्या खाली सोयाबीन आहे. त्याच्यामुळे इतकं नुकसान झालं. शासनाला माझी विनंती एवढीच आहे, तात्काळ पंचनामे करून आमदार साहेबांनी यावं इथं, तात्काळ पंचनामे करून आम्हाला म- होईल ते मदत करावी ही माझी विनंती.
अंदाजा एका एका शेतकऱ्याचं किती नुकसान झालं असेल?
एका एका शेतकऱ्याचं कमीत कमी प्रत्येकाचं एकर दीड एकर गेलं. ते बारा तेरा शेतकरी आहेत तिथं, पूर्णपणे दीड एकर कायमस्वरूपी गेलं ते, म्हणजे त्याला पेरता येतच नाही त्याच्यामध्ये.
दीड एकर, दोन एकर, चार पाच एकर, तीन चार एकर, तीन चार एकर,
आणि असे हे जे आता सोयाबीन वगैरे पाण्याखाली पडलेले असे किती असेल?
ते पूर्णतः दोन एकरच्या पुढेच गेलं प्रत्येक शेतकऱ्याचं.
दोन एकरच्या पुढं.
ते छोटे छोटे शेतकरी आहेत, मोठे शेतकरी नाही तेवढे इथं. तीन एकर चार एकर पण शेतकरी आहेत. प्रत्येक शेतकऱ्यात दोन एकर दीड एकर दोन एकर प्रत्येकाचं कायमचंच गेलं.
मग आता तुमची काय अपेक्षा काय आहे सरकारकडून?
अपेक्षा आम्हाला हे बांध करून घेऊ द्यावं. मेन गोष्ट खोली रुंदीकरण यावर झालं होतं, पण एकदम कमी टाकलं होतं ना, माल बरोबर टाकलं नाही, रुंदीकरण बरोबर घेतलं नाही, त्यामुळे बांध फुटला. तरी फुटत नव्हतं ना, काम व्यवस्थित झालं असतं. कृषी अधिकारी लक्ष दिलं नाही, कोणा तलाठ्यानं लक्ष दिलं नाही, याच्यामध्ये कोणीच आलं नाही, यामुळे हे काम आज झालं. इंजिनियर पण आलं नाही इथं, काम कसं होणार आहे पूर्ण? यामुळे एवढी आमची नुकसान झाली, कायमस्वरूपीच गेलं, शंभर वर्ष पेरता येणार नाही. एवढं बोलतो माझी विनंती करतो.
माझं नाव परसराम किसन नाईक, राहणार तरोडा या गावचा सरपंच असून मी या शेतामध्ये पाहणी करण्यासाठी आलेलो आहे. ते आमचे प्रतिष्ठित नागरिक सर्वजण आलेले आहेत. तरी आमच्या शासनाने गंभीरपणे दखल घेऊन जे शेतकऱ्याचे नुकसान भरपाई आहे ते जास्तीत जास्त दिली पाहिजे, ही शासनाला मी हात जोडून विनंती करतो. व सर्व हे शेतकरी तर अ, शेतीचं नुकसान भरपूर म्हणजे भरपूर प्रमाणात झालेलं आहे. तरी मी शासनाला पुन्हा पुन्हा विनंती करतो की बा शासनाने आमची भरपाई जास्तीत जास्त प्रमाणात द्यावं आणि लवकरात लवकर याचा निकाल करावा आणि लवकरात लवकर त्याची मागणी पूर्ण करावी, ही या सरपंच मी या नात्याने शासनाला विनंती करतो की बा त्यांनी लवकरात लवकर मागणी पूर्ण करून आमच्या शेतकऱ्यांची मदत द्यावी, ही स मी शासनाला विनंती करतो.
अशी असंच नुकसान गावामध्ये काही झालेलं आहे का?
तर मी गावात बघत असताना एका पोटे यांचं एक भिंत पडलेली आहे, ते त्यांची मी ते फोटो काढण्यासाठी सांगितलेलं आहे. त्यांची पण उद्या ते तलाठी साहेब येणार आहेत, त्यांचा सुद्धा पंचनामा करून यांचा पंचनामा करून तर शासनाला विनंती करतो की बा त्यांनी जास्तीत जास्त मदत द्यावी, ही पुन्हा पुन्हा विनंती करतो शासनाला.
धन्यवाद सरपंच साहेब.
गोविंद दिगंबर शिर्डे, माझ्या तरोडा या गावामधील माझ्या साईडच्या जे बांध आहे, नदी पात्र आहे, मोठं पात्र होतं, ते मात्र फुटलं पात्र आणि त्याच्यामधलं पाणी सर्व माझ्या शेतामध्ये आलेलं आहे आणि सर्व काही दोडे धोंडे वगैरे सर्व काही शेतामधली माझ्या पूर्ण येऊन बसलेली आहे शेतीमध्ये पूर्ण. आता श शेती करणं योग्य राहिली नाही पूर्ण, कारण की धोंडे एवढे आलेले आहेत की त्याच्यामध्ये काही पण चालत नाही आहे. ते कोणती शेती वगैरे काही म्हणजे पिकाचं कोणतं येणारच नाही समजा कोणती.
आणखीन कोण बोलतं? बोला बोला. काहीच नाही, जे हे बोलले तेच बोलायचं.
माझ्या लक्षामध्ये भरपूर आलं तर डोक्यामध्ये माझं ते <laughs> समोर बोलताय.
बोलता येत नाही समोर, त्याच्यासाठी बुचकाटी माणूस, बुचकाटी माणूस दुसरं काहीच नाही त्याच्यात.
इकडून या आता तुम्ही, असं या इकडून. एक दोघ जण या पाठीमागं. तुम्ही नाही आता, दुसरे नवीन या.
दुसरी येतात नवीन आहे मग. हा ए का इकडे दुसरी या शेतकरी आणि दोघं तिघ उभं राहा किती पहिले पहिले झालेले डबल डबल सांगायचं आणि ते पाठी खाते ते.
होय तुम्ही या.
तरोडा आमचे ते इथं नाला झाला होता इथून, ते नाल्याचं पाणी पूर्ण आमच्या या वावरानं फुटून गेलं. म्हणजे कारण शासनानं कामच बराबर केलं नसल्यामुळं तर आता आमच्या आयुष्यातही आम्हाला ही पेरा भेटत नाही आता. तर आमची विनंती आहे की बुवा शासनाला की बुवा आमचे हे तर जमिनी आता तर पिकं तर गेली आमची, कमीत कमी आमच्या या नाल्याचं काम तरी चांगलं व्यवस्थित व्हावं ना, आम्हाला काय मदत आता या या यावर्षी तर आमचं जगणं मुश्किल झालं आहे. म्हणून शासनाला हात जोडून विनंती आहे की आमच्यावर लक्ष करावं आणि म्हणून मी एवढंच विनंती करतो.
आपण पाहिले या ठिकाणी शेतकऱ्यांनी शासनाकडे कळकळीची विनंती केलेली आहे की याचे त्वरित पंचनामे करून आम्हाला योग्य ते लाभ मिळवून द्यावा आणि भविष्यामध्ये बऱ्याच वर्षापर्यंत आम्हाला ह्या ठिकाणी असे ही शेती जी झालेली आहे आमची जवळपास तीन फूट ही जे गाळ दगडं येऊन जे बसलेले ते याच्यावरती शेती कशी करावी अशा शब्दामध्ये त्यांनी खंत व्यक्त केलेली आहे. मी सर्वांना विनंती करतो की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.